Dharavi पुनर्विकास प्रकल्पावरून शिवसेना उद्धव ठाकरे गट उद्या अदानी समूहाविरोधात मोर्चा काढणार आहे. स्वतः उद्धव ठाकरे यांनी या मोर्चाची घोषणा केली आहे. या मोर्चाला धारावी पोलिसांकडून अद्याप परवानगी मिळालेली नाहीये, मात्र त्याआधीच मोर्चा संदर्भातली बॅनरबाजी झालेली आहे. धारावी टी जंक्शन पासून हा मोर्चा सुरू होईल असं या बॅनरवरूनही कळतंय. थेट या घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी झाल्याचं पाहायला मिळते. मी आता शिवसेना भवन यासमोर आणि यासमोर जे चौक आहे त्या चौकामध्ये धडक मोर्चाचे जे बॅनर आहेत ते लावण्यात आल्याचे पाहायला मिळत आहेत. मुंबईच्या गळाशी येणाऱ्या विकासकाला जाब विचारण्यासाठी धडक मोर्चा, धारावीकरांच्या न्यायासाठी मुंबईच्या रक्षणासाठी धडक मोर्चा, अति विराट मोर्चा अशा प्रकारचे हे बॅनर लावण्यात आलेले आहे. शिवसेनेच्या वतीनं पोलिसांकडे परवानगी दि-, मागण्या मागली मागितलेली आहे, परंतु अद्यापही ही परवानगी देण्यात आली नाही आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे तो या मोर्चावर ठाम आहे आणि कशा प्रकारे आता, अ, उद्याचा हा मोर्चा निघणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सेना भवन समोरचा जो मोठा चौक आहे त्या चौकातच अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुंबईतल्या अनेक ठिकाणी सुद्धा अशी बॅनरबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे, परंतु पोलिसांनी अद्यापही परवानगी दिलेली नाही आहे. त्यामुळे हा जो मोर्चा आहे तो धारावी टी जंक्शन इथून निघणारा मोर्चा कशा प्रकारे निघेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, मुंबई.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
zee चोवीस तास.